अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की व्यापारात वाढ होण्याकरिता काय करावे करावे काय सेवा करावी त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याचे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अत्यंत प्रभावी हा उपाय आहे आणि तुम्ही तुमच्या व्यापार कोणताही व्यापार असो आणि तो चलत नाही आहे, ठप्प झाला आहे, काय करावं काही सुचत नाही आहे, अशा वेळेस हा उपाय नक्की करून बघा. तर आज आहे शुक्रवार आणि उद्या शनिवार आहे, तर शनिवारीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर प्रत्येक शनिवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. म्हणजे जोपर्यंत तुम्हाला तुमच्या व्यापारामध्ये वाढ होत नाही, तुमचा व्यापार चांगला चालायला लागत नाही, तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करत राहायचा आहे आणि जास्त काही करायची गरज नाही. खूप छोटा उपाय आहे, जास्त तुम्हाला मेहनत त्याला घ्यायचं काम नाही आहे, पण खूप प्रभावी हा उपाय आहे. तुमचा व्यापारात वाढ होण्यास नक्कीच तुम्हाला मदत होईल. त्याच्यामुळे हा उपाय तुम्ही उद्याच करा, कारण उद्या शनिवार आहे आणि शनिवारीच हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्याच्यामुळे उद्याच तुम्ही हा उपाय करा. कोणताही व्यापार असो तुमचा, कोणताही व्यापार असो, त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर शनिवारी करायचा आहे. महिला पुरुष कोणीही हा उपाय करू शकतो. म्हणजे पुरुषांचा व्यापार असेल, म्हणजे स्वतः ते व्यापार चालवत असतील, ते दुका दुकान वगैरे असेल तिथे ते बसत असतील तर पुरुषांनी करा. महिला पण तसंच सेम, त्यांचं काही असं पार्लर वगैरे असेल, एखादं शॉप वगैरे असेल, तिथे त्या स्वतः त्यांचा व्यवसाय ते चालवत असतील तर त्या महिलांनी स्वतः करायचा. म्हणजे जे स्वतः ज्यांचा व्यापार आहे त्यांनी करायचा. जर आता पुरुषांचा व्यापार असेल, घरात महिला म्हणेल की मी करू का, तर असं नाही जमायचं, त्यांनाच तो करायला लावायचा आहे, तरच त्याचा फरक पडतो. तर काय करायचं आहे, शनिवारी आपल्याला आपल्याला माहिती आहे की पिंपळाचं झाड हे किती प्रभावी आहे, ते गुणकारी पण तसंच आहे, पण प्रभावी पण तितकंच आहे. कारण आपण पाडव्याला आपल्या दरवाजाच्या दरवाजावर, मेन दरवाजावर आपण त्या झाडाची मुळी बांधत असतो. पितरांचे काही दोष असतील तर आपण त्या झाडाची उपाय सेवा करत असतो. म्हणजे प्रथम ते झाड अत्यंत प्रभावी आहे आणि त्याच झाडाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पिंपळाचं झाड कुठेही मिळून जातं इझिली तुम्हाला. तर त्या झाडाचं एक पान तोडून आणायचं आहे. तर ते झाडाचं पान तोडून आणायचं आहे. तर ते आज तोडून आणा, उद्या उपाय करा, कारण शनिवारी पान तोडू नये त्या झाडाचं. त्याच्यामुळे पिंपळाच्या झाडाचं एक पान तोडून आणायचं. त्याच्यानंतर त्या पानाला, आता ते पान काय राहतं की त्या पानाला शुद्ध करायचं. म्हणजे काय, तर थोडंसं वाटलंच तर गोमूत्र असेल तर गोमूत्र त्याच्यावर टाकून ते स्वच्छ धुवून घ्या. गंगाजल टाका, गुलाबाचं पाणी टाका आणि त्याला स्वच्छ असं धुवून घ्या, म्हणजे त्याला शुद्ध करा. त्याच्यानंतर दोन अगरबत्त्या घ्यायच्या, लावून त्या पानावर चोवीस वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे.
त्या पानावर म्हणजे ते पान दोन अगरबत्त्या लावायच्या, समोर लावून ठेवायच्या आणि चोवीस वेळा गायत्री मंत्र. सगळ्यांनाच माहिती आहे की गायत्री मंत्र किती प्रभावी आहे. आपण जर एखाद्या ग्लासमध्ये पाणी घेतलं आणि त्या पाण्याकडे बघत जर गायत्री मंत्र जर आपण एकदम स्पष्ट उच्चारामध्ये जर आपण तो म्हणत राहिलं तर त्या पाण्याला उकळी येते, असं मान्यता आहे, म्हणजे असं म्हणतात. इतका प्रभावी तो मंत्र आहे. त्याच्यामुळे आणि म्हणजे तो मंत्र तुम्हाला म्हणायचा, म्हणते वेळेस अजिबात थोडासाही चुकला नाही पाहिजे. आपल्याला माहिती की आपल्याला मंत्र येतो पण त्याचा उच्चार स्पष्ट झाला पाहिजे. बघून म्हणा, कसं म्हणा, पण चोवीस वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा, कारण तो मंत्र खूप पॉवरफुल आहे. तर चोवीस वेळेस तो गायत्री मंत्र म्हणायचा. मंत्र पाठ झाला, काय करायचं आहे, ते पान आपल्या खिशात ठेवायचं. म्हणजे तुम्हाला खिशात ठेवता आलं तर खिशात ठेवा. एखादी पेटी आपली गळ्यात कशी आपण मुलांना वगैरे पेटी घालतो तशी पेटी आणून ते पेटीमध्ये ठेवलं, गळ्यात घातलं तरीही चालतं. जिथे तुमचा व्यवसाय आहे, जिथे तुमचं दुकान वगैरे काही असेल, शॉप वगैरे, जिथे तुम्ही बसता तिथे चेअरवर वगैरे, तर चेअरच्या खाली म्हणजे तिथे चेअरवर ठेवून ठेवू शकता. म्हणजे ह्या तीन ठिकाणी तुम्हाला कुठेही तुम्ही ठेवू शकता. तर तसं तिथे ठेवायचं आहे आणि प्रत्येक शनिवारी करायचा आहे हा उपाय तुम्हाला. म्हणजे आता उद्या शनिवारी केला तर पुढच्या शनिवारी करा. ते पान कुठेतरी विसर्जन त्या पानाचं नक निर्माल्यामध्ये ते पान टाकून द्या. प्रत्येक शनिवारी करायचा. आता एक दोन शनिवार किंवा पाच सात शनिवार केला तर फरक पडायचा नाही, कारण तुमच्या जे काही आपण म्हणतो दोष वगैरे असले तर ते जायला वेळ लागतो. तर सारखा हा उपाय करत राहायचा, जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही की मला फरक पडलेला नाही आहे तोपर्यंत तुम्हाला तो उपाय करत राहायचा आहे. आणि याने शंभर टक्के फरक पडतो. फक्त आपण कोणताही उपाय सेवा करतो त्याला थोडासा वेळ द्यावा लागतो. कोणाला कोणा म्हणजे कोणाला असं होतं की लगेच फळ मिळून जातं, कोणाला उशिरा मिळतं, पण आपले पण दोष खूप असेल तर आपल्याला फळ मिळायला त्याचा प्रभाव आपल्यावर पडायला खो थोडासा वेळ लागतो. त्याच्यामुळे पुढच्या आता उद्या शनिवारी तुम्ही केला तर पुढच्या शनिवारी करा. प्रत्येक शनिवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा इझिली आहे, जास्त काही तुम्हाला करायची गरज नाही आहे. अगदी तुम्ही तुमच्या तिथे व्यवसायाच्या ठिकाणी बसून पण हा उपाय करू शकता. नक्की करून बघा आणि त्याचा अनुभव घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.